आमदार विजयकुमार गावित यांच्यावर चंद्रकांत रघुवंशी यांची जहाल टीका. सगळ्यात भ्रष्टाचारी मंत्री म्हणून विजयकुमार गावित यांचेच नाव घ्यावे लागेल. लोकसेवा न्यूज चोवीस तास प्रतिनिधी. नंदुरबार अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात झालेल्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेल्या आरोपांवर प्रत्युत्तर देताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जोरदार पलटवार केला आहे. रघुवंशी म्हणाले की, जर राज्यात सर्वाधिक भ्रष्टाचारी मंत्री कोण असेल तर त्याचे नाव घेताना कोणतीही शंका न ठेवता डॉक्टर विजयकुमार गावित यांचं नाव घ्यावं लागेल. तेच या रूपात जन्माला आले आहेत. ही टिप्पणी करताना त्यांनी गावित यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी आरोप केला की गावित यांनी विकासाच्या नावाखाली जनतेची फसवणूक केली असून अनेक निर्णय केवळ स्वतःच्या फायद्यासाठी घेतले आहेत. रघुवंशी पुढे म्हणाले की, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे हे ज्या प्रकारचा निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही पूर्णपणे बांधील आहोत. त्यासाठी डॉक्टर गावित यांनी काळजी करण्याची गरज नाही. राजकीय वातावरण सध्या जिल्ह्यात चांगलेच तापलेले दिसत आहे. गावित आणि रघुवंशी यांच्यातील वाद दिवसेंदिवस अधिक तीव्र होत चालले आहेत. येत्या निवडणुकीत हा संघर्ष थेट जनतेसमोर उघडपणे दिसून येण्याची शक्यता आहे. पाहत रहा लोकसेवा न्यूज चोवीस तास.
तुम्ही तरी आमचं पूर्ण नाव घेतलं, परंतु विजयकुमार गावित साहेबांनी त्या अक्कलकुव्याच्या भाषणात सांगितलं की चंद्या आणि आमशा यांना मी सोडणार नाही, आम्ही त्याची चिंता करत नाही. एवढे पाप करून डॉक्टर गावितांचं काही झालं नाही. आम्ही तर कुठलंही आजपर्यंत गैरप्रकार केलेले नाहीत. त्यांनी चौकशी करावी, आमच्या तक्रारी कराव्या, काही अडचण नाही. आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असतील तर हा परमेश्वर आम्हाला सुद्धा शिक्षा देईल. परंतु ज्यांनी भ्रष्टाचाराचा कलंक या जिल्ह्याला लावला, सर्वात भ्रष्ट मंत्री जर कुठे जन्माला आला असेल तर तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये विजयकुमार गावितच्या रूपाने आला आणि त्या माणसाने आमच्यावर आरोप करावेत ही लोकशाहीची चेष्टा आहे असं मला तरी वाटतं. गावित साहेबांना करू द्या आरोप. गावित साहेब जरी म्हणत असतील की युती होणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, आम्हालाही काही अडचण नाही. फक्त आम्ही हेच सांगितलं आहे की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत.